नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अखेर सासवड, जेजुरी व फुरसुंगी उरुळी देवाचे नगराध्यक्षपदाचे आरक्षण आज शासनाने जाहीर केलेलं आहे. सासवड व जेजुरी खुल्या प्रवर्गासाठी राखीव करण्यात आलेले असून फुरसुंगी उरुळी देवाची अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. 8 वर्षानंतर या नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. सासवड व जेजुरी खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाल्याने मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी वाढणार आहे. नागरिकांनी या सोडतीचं स्वागत केलेलं आहे. सासवड हे पुरंदर हवेली मतदारसंघातील सर्वात मोठं महत्त्वाचं ठिकाण आहे, तालुक्याचं ठिकाण आहे. गेली अनेक वर्ष सासवड नगरपालिका ही चंदूकाका जगताप व संजय जगताप यांच्या ताब्यात आहे. विजयबापू शिवतारे मंत्री होते, तिसऱ्यांदा ते आमदार होत आहेत, परंतु त्यांना मात्र सासवड व जेजुरीत अद्यापपर्यंत म्हणावं असे यश आलेले नाही. संजयजी जगताप यांनी मात्र चंदूकाकाच्या नंतर चढती कमान या पद्धतीने निवडणुका सासवड व जेजुरीच्या जिंकलेल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीत संपूर्ण पुणे जिल्ह्याचं लक्ष पुरंदरच्या या मतदारसंघातील तीनही नगरपालिकांकडे लागलेले आहे. विजयबापू शिवतारे यांची कन्या डॉक्टर ममता लांडे या देखील ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु उरुळी देवाची, फुरसुंगी उरुळी देवाची या ठिकाणी त्यांचा जास्त रस होता, परंतु त्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव झाल्यामुळे कदाचित त्या सासवड किंवा जेजुरीला शिफ्ट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सासवड शहरामध्ये माजी आमदार संजयजी जगताप यांनीच उभं राहावं अशा प्रकारचा आग्रह सासवड शहरातील व तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी धरलेला पाहावयास मिळत आहे. याशिवाय त्यांचे खंदे समर्थक हापूकाका जगताप, माऊली उर्फ ज्ञानेश्वर गुलाबराव जगताप, संजयजी चव्हाण, महेशजी जगताप हे या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनीही या घोषणेचं स्वागत केले असून सासवड शहरामध्ये प्रमुख दावेदार हे माजी नगरसेवक सचिनजी भोंगळे आहेत. स्वच्छ प्रतिमेचा त्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. याशिवाय पप्पू टिळेकर आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मनोहर आबासाहेब जगताप हे गेले 3 महिने या पदासाठी आग्रही असून त्यांनी सासवड शहरात प्रचार चालू केलेला आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट गणेश बबनराव जगताप व महेश जगताप हे या नगराध्यक्षपदासाठी आघाडीवर पाहायला मिळत आहेत. हेमंत भोंगळे हे देखील या पदासाठी इच्छुक असून त्यांना 2-3 पक्षाकडून ऑफर मिळण्याची शक्यता आहे. जेजुरी शहराकडे अनेक कार्यकर्त्यांचा निवडणूक लढवण्यासाठी, अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यासाठी त्या ठिकाणी तयारी सुरू केलेली पाहायला मिळते. पारंपरिक उमेदवार दिलीप बारबाई यांचे सुपुत्र व सतत कार्यरत असणारे जयदीपभाई बारबाई हे प्रमुख नगराध्यक्षपदासाठी दावेदार आहेत. याशिवाय भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष सचिनजी पेशवे हे देखील दावेदार आहेत. अजिंक्य सतीश जगताप हा युवा नेता माजी आमदार संजय जगताप यांचे खंदे समर्थक असून त्यांचा सर्व जेजुरी शहरभर संपर्क असल्यामुळे ते देखील ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी तयारी देखील केलेली आहे. याशिवाय हेमंत रामशेठ सोनवणे, विठ्ठल सोनवणे, रोहिदास कुंभार व गणेश निकुडे हे देखील नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. फुरसुंगी उरुळी देवाची या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीनुसार राखीव असल्यामुळे त्या ठिकाणी सर्वच पक्षाकडून सक्षम उमेदवार, स्वच्छ चारित्र्यसंपन्न उमेदवाराचा व आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या उमेदवाराचा शोध सुरू झालेला आहे. बऱ्याच वेळेस उमेदवार सक्षम नसेल तर या निवडणुकीत सामोरं जाताना त्याचा परिणाम अनेक प्रभागावर होतो व निवडणुकीचं परिवर्तन, निकाल हा पराभवाकडे जाण्याची शक्यता असते. यासाठी नगराध्यक्षाचा उमेदवार आर्थिकदृष्ट्या चारित्र्यसंपन्न, याशिवाय एक चांगल्या प्रकारचं व्हिजन असणारा अशा प्रकारच्या उमेदवाराची निवड करणं अत्यंत आवश्यक आहे. सासवड शहरामध्ये अनेक ज्येष्ठ नगरसेवक यावेळेस रिंगणातून बाहेर पडण्याची शक्यता आहे. जेजुरीतही ही शक्यता वर्तवण्यात येत आहे. आगामी निवडणूक आता या ठिकाणी जे प्रवर्गाचं आरक्षण जाहीर अद्याप झालेलं नाही. प्रवर्गाचे मतदार याद्या लवकरच जाहीर होतील आणि आरक्षण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रत्येक प्रभागात या उमेदवारांची प्रचाराची मोहीम सुरू होणार आहे. परंतु मुख्य नगराध्यक्षपदाची निवडणुकीसाठीचे आरक्षण जाहीर झाल्यामुळे खऱ्या अर्थानं आता राजकारणाला चुरस निर्माण झालेली आहे. आमदार संजयजी जगताप, आमदार विद्यमान विजयबापू शिवतारे या दोघांच्यातच ही खरी लढत आहे. अजितदादा पवार हा गट या महायुतीमध्ये सामील असला तरी त्यांचा निर्णय या ठिकाणी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आपण पाहिलं, त्या परिस्थितीत त्याची कोत पाहता ते यामध्ये देखील निर्णायक भूमिका घेऊ शकतात. इतरही राजकीय पक्ष स्थानिक पातळीवर तडजोडी करण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये बिघाडी होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत असून शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे तीनही पक्ष या तिन्ही नगरपालिकामध्ये स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याच्या विचारात दिसत आहेत. पाहूया आगे होता क्या है. धन्यवाद.